हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि माझं बघा इकडे जे आहे तर भाजी चालू आहे, कारण की कोबीची जी आहे तर भाजी करत आहे. इकडं मुलगा जे आहे तर आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इथं चालली आहे आता आता आमची आरतीची तयारी, कारण की ते सर्वच बाहेर जाणार आहेत, त्यामुळे जे आहे ते सकाळचीच आरती करून घ्यायची आहे. तर आता आरती वगैरे झालेली आहे, तर आता चालला आहे माझा मस्त इकडं स्वयंपाक.
आत्ता चालू झालेली आहे आता आमची घाई गडबड. का म्हणतो तुम्हाला सांगू का, आज आहे ना की हा या या चालेल लवकर माहिती आहे, आता आमची चालू झालेली आहे, कारण की मुलगा म्हणतो मम्मी पटकन आवर, मला जे आहे तर खरंच आहे. आता जे आहे तर सव्वा आठ वाजलेले आहे, त्याला साडेआठला जायचं असतं किंवा पावणे नऊला तर जायचं असतं.
बाळ गाडी चावी ठेवते.
तिला पप्पा चावी घेऊन असे तर चाललंय आता माझं. इकडे मी भाजी तर करून घेतलेली आहे, पण आता राहिला आहे आटा लावायचा. आज थोडंसं लेट झालं. काय होईल माहिती का, सकाळची साफसफाई खूप असते हो, बाहेरचं जे आहे ते साफसफाई करणं असतं, पुसून पासून घ्यायचं असतं असं आहे. आता बाळ झोपलेलं आहे तितकं तर मी काही साफ केलेलं नाही, पण जितकं आम्हाला वापरायला पाहिजे होतं का तितकं तर मी जे आहे ते साफ करून घेतलं. आणि कारण की कसं आहे आता बाप्पा आहेत तर खूप छान वाटतं त्यामुळे. आणि बाहेर गणपती बसलेले आहेत, तिकडचे आवाज येत आहे बाहेरचा. आणि तर यांना काय होतं माहिती आहे का, दोघांना पण थोडासा जे आहे ना तर आजच्या दिवस लेट झाला. किती लवकर उठली मी आज, तरी पण
तरी पण उशीर झालाच.
तरी पण उशीर झालाच, कारण की खूप काम असतं. काय करू बरं सांगा बरं, तरी पण माझं ना कामं जे आहेत ना तर असं पटपट चालू असतात, असं नाही की उठलं की हे ते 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 तसं काही नाही. पण ह्यांचं जे आहे ते एकाला चहा करून दे, एकाला आंघोळीला पाणी टाकून दे, एकाला काही दे, एकाला काही, त्याच्यामध्ये पण मला खूप जे आहे तर हे होऊन जातं. चला काय हरकत नाही, आता जे आहे तर पटकन करून देते, होऊन जातं. आटा लावायला थोडासा वेळ लागतो, पण आज काय आटा भिजू द्यायला जमणार नाही, कारण की टाईम झालेला आहे. सकाळचा टाईम खूप फास्ट होतो आणि दिवस मला म्हणताना तो खूप जड जातो, कारण की घरात कोणच नसतं मग.
आम्ही घरी असल्यावर आमचा कसा टाइम जातो कळतच नाही.
हा तुमचा कालचा माझा रविवार पण लय छान गेला रे, खूप भारी गेला माहित आहे का, कारण की ना यांचे मजा मजाक मस्ती आमच्या
होम थिएटर मध्ये असेल तर आज आराम भेटून बुवा.
होम थिएटरमध्ये असेल म्हणून जरा आज आराम भेटत असेल असं आहे ह्याचं. का बरं त्याला काल आराम नव्हता.
काल आरामच नव्हता ना त्याला.
हा बरोबर आहे. बाबा झालं रे. मला जे आहे ना तर सगळ्यात जास्त जे आहे तर मुलाचं टेन्शन आहे, कारण की त्याच्या स्कूलचं जे आहे ना तर टायमिंग झाला की त्यांचा एकदा गेट बंद झाला ना नंतर मग घेत नाही, पनिशमेंट भेटते त्यांना. मग त्यामुळे ते त्याला टायमात आणि वेळेत द्यावं लागतं. मिस्टरांचं काही नाही, आज
उशीर झाला तर काय
हां, सायकलवरती जाईन होते. काय मिस्टरांचं काय माहिती का, त्यांचं कसं आहे मनावरचं काम आहे, त्यामुळे त्यांचा एवढा लोड नाही आहे. कारण थोडासा जरी लेट जरी झाला ना त्यांना तर काही नाही. किंवा ते असं पण करू शकता की ते जरी पुढे गेले तर डब्बा घ्यायला जे आहे तर कोणाला तरी असं पाठवू शकता की जा माझा घरून जाऊन डब्बा घेऊन ये. तसं मुलांचं नाही आहे. एकदा गेट बंद झाला ना की त्यांच्या स्कूलमध्ये एंट्री नाही कोणाला, असं आहे. मग ते तुमचं काही पण असो तिकडे. त्यामुळे जे आहे ना तर मला सकाळचं खूप फास्ट काम करायचं असतं. मग रात्रीचं काही नाही, रात्री आम्ही अकरा बारा वाजेपर्यंत जरी जागलो तरी काही नाही, है ना रे पिला? हं.
सकाळी लवकर उठवा.
फक्त सकाळी लवकर उठण्यासाठी जे आहे तर मग त्यांना लवकर झोपा म्हणावं लागतं, नाही तर आम्ही असं पण संध्याकाळचं खूप लवकर हे होत नाही, झोपत नाही. त्याच्या पप्पाच असे एकले आहेत जे थकून जातात म्हणून झोपून घेतात. झोपणं म्हणजे त्यांचं पण बसल्या बसल्या जे आहे ते मोबाईल बघणं चालू असते. आधी बंधू तुझ मोरया. चला आटा लावून घेतला आहे, आता फास्ट जे आहे तर पोळ्या लाटून देते, लगेच डब्बा भरून घ्या. आहे ना. तर चला अगोदर मी जे आहे बघा आटा लावून घेतलेला आहे, त्यांना चपात्या करून देते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला. आणि आता जे आहे ना तर मुलगा गेलेला आहे, मिस्टर गेलेला आहे, मी जे दार लावून घेते आहे. पूर्ण जे आहे ते गेलेले आहेत. माहिती आहे मी किती फास्ट स्वयंपाक बनवला ते. आता जे आहे थोडासा लेट होत आहे कारण की एरवी जे आहे ना आपल्याला थोडंसं काही काम नसतं, पण आता सध्या जे आहे थोडंसं काम वाढलेलं आहे, त्यामुळे जे आहे ना थोडासा लेट झाला होता. पण पटकन करून दिलं ना की बरोबर जातात. आता राहिलेलं आहे माझं आवरायचं. मुलगी आणखीन काही झोपेतून उठलेली नाही, पण मुलीला जे आहे ते आंघोळ वगैरे नंतर तिचं चालतं. आत्ता सकाळी जे आहे ना तुम्हाला सांगते तर मी आज साडेपाचला उठली होते, बाहेरचा वट्टा साफ केलेला आहे, रांगोळी वगैरे काढून घेतल्या. त्या तर आत्ता सांगते तुम्हाला की आपल्याला पण हे आहे ना सण, म्हणजे आता बाप्पा आहे तोपर्यंत आपल्या घरामध्ये एकदम रोषणाई असते असं आहे. आणि मग त्यामुळे जे आहे ते मी माझे काम करून घेतले. मग त्यामध्ये जे आहे ना तुम्हाला सांगते तर सात वाजले मला बाहेरच, एक दीड तास तर मला बाहेरच गेला सगळं साफसफाई करणं वगैरे. मग त्यानंतर जे आहे तर घर थोडंसं आवरून घेतलं, झाडून झाडून झोडून काढून घेतलं. तोपर्यंत मिस्टरांची आंघोळ वगैरे झाली. खूप काम पडतं हो सकाळी असतं, पण झालं आता चपात्या एवढ्या जर चपात्या करून झाल्या ना की मग टेन्शन गेलं असं आहे. आणि आता मी काय करणार आहे माहिती आहे का, सगळ्याच्या सोबतच करून ठेवणार आहे. नंतर मग काय होतं माहिती आहे का, हिला करून द्या त्यापेक्षा मग चला आता ते गेलेले आहेत, आता झालेले आहेत नऊ असं आहे. नऊ वाजेपर्यंत जे आहे ते मिस्टर आणि मुलगा निघून जातात असं आहे. मग ही जाते बाराला, बाराला म्हणजे तिचं स्कूल साडेबाराला भरतं, मग त्यामध्ये जे आहे तर तिला बारा वाजता मलाच घेऊन जायला लागतं, ती स्वतः तरी जात नाही, बारीक आहे त्यामुळं. आणि गाडी वगैरे काही लावलेली नाही कारण की मी दिवसभर घरातच असते त्यामुळं. तर असं आहे. लगेच चपात्या घेतात आणि कुठं ठेवून दिले तिकडे. तर त्यांचं झालेलं आहे, त्यांचं दोघांचं आवरलं ना की मग मी खूप निवांत होते.
फिर क्या दिल जी सदा मगन में रहना जी कब काहीतरी ते गाणं आहे बघा, मला खूप आवडीचं गाणं, म्हणजे मला खूप आवडतं बरं का ते गाणं. असं आहे. रात्री काय केलं होतं, लाईव्हला बसल्या बसल्या जे आहे ते कोबी कट करून घेतली होती, कोबीची भाजी केलेली आहे. आणि ही कोबीची भाजी जी आहे ना तर हिरवी मिरचीतली केली आहे मी, मिस्टरांना तशीच आवडते असं आहे. तर आता यांचं या दोघांचं झालेलं आहे, पण मुलगी जी आहे ती ही भाजी खात नाही, म्हणजे का आता ही तिखट आहे, आता तिला काहीतरी करून द्यायला लागेल. तरी पण मी तिला जे आहे आता थोडी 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 नॉर्मली नॉर्मली जे आहे ना तर सवय लावत आहे की हे खाण्याचं तिखट असं, म्हणजे आपण थोडं थोडं आपण बसल्यानं जेवायला की तिला एखादा घास चारायचा, किंवा मग असं काही पोहे तिला बनवले काय बनवलं ते एखादी मिरची एक असं जे आहे ते तिला थोडी थोडी सवय लावत आहे की तिखट खाण्याची, कारण की नको ना नंतर आता सध्या पण आता ती थोडीशी मोठी मोठीच व्हायला लागलेली आहे, त्यामुळे जे आहे तिला सवय लागली पाहिजे सगळ्याच गोष्टी खाण्याची, त्यामुळे जे आहे मी थोडी नॉर्मली सवय लावत आहे असं आहे. पण खाल्लं की एक जरी घास तिखटाचा खाल्ला की ठणठण ओरडते, मामा तिखट लागलं, मामा तिखट लागलं, तिचं चालूच होते नंतर कंटिन्यू असं आहे. असं चला चाललेलं आहेत माझे कामं. आणि काय करणार, तुमच्या इथं गणपती बाप्पाचं कसं चाललेलं आहे ते नक्की मला सांगा. आणि आता माझे झालेले आहेत पोळ्या, आता मला किती राहिले आहेत, चार पाच आहेत, तर याच्यातले जे आहेत तर रात्री उरतात आणि रात्री उरलं की कोणी खात नाही असं आहे. किती घाईमध्ये आज जे आहे तर थोडंसं पीठ शिल्लक झालं, काय हरकत नाही, असते चेरी असते. पण आणखीन एक आज आत्ता नवीन एक मेहमान यायला आहे, एक एवढं एवढं छोटंसं पिल्लू आहे माझ्या इथं जे आहे ना, तर मला असं वाटतं की मला कुत्रं मांजर हे जे आहे ते ह्यांची खूप आवड आहे, त्यामुळे जे आहे ना तर मला जे आहे तर देवच पाठवून देतात, कोणी ना कोणी कोणी ना कोणीतरी असतं. आता एक जे आहे ना तर छोटंसं पिल्लू येत आहे कुत्र्याचं, मी तुम्हाला आल्यावर दाखवून, ते काय पाळायला नाही काही नाही, कुठून येत आहे काही माहीत नाही, पण ते आलं की दारात बसतं बरोबर, त्याची मला खूप ओढ लागलेली आहे. बघा एखाद्या गोष्टीची आपल्याला खूप जास्त ओढ लागते, खूप काही पण असू द्या मग असं आहे, तसंच झालेलं आहे. मला त्या पिल्ल्याची खूप ओढ लागलेली आहे. आणि चिरी येते साडेनऊ वाजता, ती आले की कशात ह्याच्यात तोंड घाल त्याच्यात तोंड घाल, तिचं जे आहे ते नंतर चालू होते. चला आता भांडे जमा करून घेते, त्या अगोदर जे आहे हात धुवून घेत आहे, पिठाचे हात होते तेलाचे, कारण की स्वयंपाक झाल्यावरच कुठंतरी मी पण निवांत होऊन जाते हो, असं खूप कामं असते. तर चला आजचा व्हिडिओ असा आहे की तुमच्या इकडचे बाप्पा जे आहेत तर तुम्ही कसे बसवलेले आहेत, तर चला असं आहे, असा आहे माझा आजचा दिवस. इकडे जे आहे तर बाळ झोपलेलं आहे. असं चला कचरा वगैरे भरायचा राहिलेला आहे, झाडून काढलेला आहे मी फक्त. बघा आमचे बाप्पा कसे आहेत, तर खूप छान वाटत आहे, कारण की माहिती मला तरी खूप आनंद वाटत आहे. आणि इकडे जे आहे तर आता आम्ही स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार झालेलो आहोत, की नाही.
लागलं.
गणपती बाप्पाचा गुलाल लावलेला आहे, असं आहे. तर जायचं आहे आता. माहिती आहे एक आठवडा झाला आहे. मग ही जी आहे ना रिऊ जी आहे ना त्या घरीच होती, कारण की तिची तब्येत खराब आहे म्हणून जे आहे तर ती घरीच होती. आणि माझ्या नाकावर काय आलं आहे आणि काय नाही की पण खूप दुखत आहे ते माहिती आहे. किती दिवस झाले त्याला, दोन चार दिवस खूप मोठं मोठं होतं. आता आता सध्या जे आहे ते बघा असं झालेलं आहे. असं चला
मम्मी हे काय?
बघा मम्मी हे काय आहे म्हणे. आज जायचं आहे स्कूलमध्ये. आज मी जे आहे तर मला वेण्या घालणं झालंच नाही तिला, कारण की खूप काम होतं.
आज सगळ्या मुली ना माझ्या केसाला झट
बघा ना तिचे केस कसे आहेत, दिसले का?
नुसते हे करतात.
पूर्ण पूर्ण असे कुरळे आहेत, म्हणजे एक सध्या केस असा नाही की असे गोल गोल स्प्रिंग नाही असं आहे. आणि इकडचा कपड्याचं जे आहे ते घड्या घालायच्या राहिल्या आहेत. आज मी काय केलेलं आहे, घड्या घातल्या आहेत पण आणखीन व्यवस्थित आवरलेलं नाही आहे. भांडे लावायचे राहिलेले आहेत असं आहे.
शकल शकल
आहे शेअर कर असं चाललेलं आहे.
इसमें कौन सा
कारण की काय होतं माहिती, खूप कामं असतात.
ई
आणि ह्याचं काय करू मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ह्याला खूप मोठा आलेला आहे. मी माहिती आहे ताप आली होती ना त्या टायमिंगला पासून आहे ते, नेमकं काय आहे मला नाही माहिती. आजारी होते ना तर त्यामध्येच त्याला
इसको म्हणने का पिंप पिंप
ये देखो मेरी लडकी क्या बोलती है, हाँ क्या पिंप बोलणे का.
पिंप बोलने का उसको पिंप.
तर चला आता आम्ही जे आहे तर स्कूलमध्ये जाण्याची तयारी करीत आहोत.
कसा पडतो तसं हे झालंय.
तयारी म्हणजे तर चला तिला जे आहे तर जायला हे लागत आहेत, पंधरा मिनटं लागतात. आता आम्ही जे आहे तर फायनली चाललो आहोत. आणि आज बाळ बी माझं जाणार आहे स्कूलमध्ये. एक आठवडा झालं घरी होती तर मला खूप छान वाटत होतं. आज जात आहे.
आठवडा नाही, महिना.
हां नाही महिने. आणि आता जे आहे ना तर मी एकटीच असते घर रूममध्ये. मग काय होतं माहिती, कधी कधी मला खूप काम असतात. असं नाही की मी असे फ्री असते किंवा काही, पण काम असतं तर एकटीचं पण मन जे आहे तर लागत नाही.
ई मम्मी ते बोट दाखव, एक बोट दाखव.
पण आता जे आहे तर मला बाप्पा आहे सोबत, बघा पाठीमागे. माहिती आहे का, जोपर्यंत बाप्पा आहेत ना तोपर्यंत मला काही वाटणार नाही. अगं तू चिकट टेप खराब नको करू असं आहे. आणि त्यामुळे जे आहे तर चला असो.
हे बघ माणूसला मी टोपी केली.
आता हे जे आहे ते रोजचं चाललेलं आहे, कारण की या या मुलाचं शिक्षण पण खूप महत्त्वाचं आहे.
मम्मी मी माणसाला टोपी केली.
तर आपलं जे आहे ते आपण आपलं जिंदगी जगून घेतलेली आहे, पण त्यांची कुठेतरी स्कूलची ह्याची चालू आहे तर असं आहे.
मम्मा हम्म इकडे बघ ना.
त्यामुळे जे आहे तर मला पण खूप काम असतं.
अय माणूस उन्हात काम करायला म्हणून टोपी घेतली याने.
हे बघा टोपी केली आहे. हे माणूस उन्हात काम करायला, हे माणूस आहे आणि उन्हात काम करायला म्हणून ह्यानं टोपी घातलेली आहे. असा आमचा नटखटपणा जे आहे आज मी मिस करणार आहे कुठंतरी, असं होणार आहे. कारण की माझं बाळ जे आहे ना आज स्कूलला जाणार आहे.
ना.
तर चला असो, मी जे आहे तर व्हिडिओ इथंच थांबवत आहे. तर नक्कीच पूर्ण पहा, आवडला तर कसा वाटला सांगा. आणि बघा आमचे बाप्पा जे आहेत तर खूप साधे सिंपल असं आहे, कारण की आता बघा मुलगा पाच वाजता ते आला ना क्लासहून येईल सात वाजता, मग त्यानंतर जे आहे तर आमचं चालू होईल असं आहे. तर चला अगोदर मी हिला स्कूलमध्ये घेऊन जा.